तर हाय, हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे भोगी. माझं सकाळचं स- सगळं काम आवरून झालेलं आहे. आता मी देवपूजा करणार आहे आणि भोगीच्या दिवशी आपण जे काही बनवतो ते बनवणार आहे आणि दिवसभरात जे काही होईल ते तर तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा.
नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत आणि आपण संक्रांतीची सुरुवात ही भोगीपासूनच करतो. म्हणून आज सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली आणि अशी दिवसाची सुरुवात केली. मी लगेच देवपूजा करायला घेतली. कसं सकाळी लवकर उठून देवपूजा केली की मनाला थोडं प्रसन्न वाटतं. देवाची छान पूजा करून घेतली, दिवा लावला. मी रात्रीच सगळं काही ठरवलं होतं की आज लवकर उठून सगळी कामं करून घ्यायची. देवपूजा झाल्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाच्या तयारीला लागले, कारण आज भोगी म्हटलं की मिक्स भाजी तर होणारच, पण आज मी ही भाजी ना थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार होते. त्यासाठी मी इथे लागणाऱ्या सर्व भाज्या अगोदर कट करून घेतल्या. मी ना भाजीसाठी खोबरं, कांदा, धने, तीळ आणि शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले. ते मिक्सरमधून बारीक करून घेतले. साधी जिरे आणि मोहरीची तर फोडणी दिली. त्यात बारीक चिरलेला भरपूर कांदा घातला. छान कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लसूण आणि मिक्सरमधून बारीक केलेला वाटण आपल्याला त्यात टाकायचं आहे. ते पण छान हलवून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात मसाले टाकायचे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला, घरचा काळा मसाला टाकून छान परतून घेतलं. त्यानंतर त्यात टोमॅटो टाकला आणि थोडंसं मीठ टाकून टोमॅटोला मऊ करून घेतलं. त्यानंतर एक एक करत सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आणि छान हलवून घेतल्या. त्यानंतर थोडीशी त्यात पात पण टाकायची आहे कांद्याची आपल्याला आणि छान गरम पाणी टाकायचं आणि भरपूर कोथिंबीर टाकून छान शिजवून घ्यायचं आहे. भाजी मस्त होती. मी थोडीशी रस्सा भाजी बनवत आहे. तुम्हाला जर सुकी भाजी बनवत बनवायची असेल तर तुम्ही त्यानुसार पाणी टाकू शकता. त्यानंतर मी लगेचच भाजी शिजते तोपर्यंत इकडं भाकरी बनवायला घेतल्या. भोगी म्हटलं की बाजरीची भाकर आणि त्यावर भरपूर पांढरे तीळ, तीळ लावलेली भाकरी आणि मिक्स भाजीचा बेतच एकदम भारी. स्वयंपाक झाला आणि सर्वात आधी देवासाठी नैवेद्याचं ताट तयार केलं. आधी देवाला नैवेद्य दाखवला आणि लगेच मी सुद्धा ताट घेतला आणि जेवायला बसले. पूर्ण दिवस कामात गेल्यानंतर मी रात्रीनं तिळाचे लाडू बनवायला घेतले.
लाडू बांधताना हाताला खूप चटके बसत होते, पण हे लाडू गरम गरमच बांधावे लागतात, म्हणून हाताला थोडं थोडं पाणी लावून मी सगळे लाडू बनवून घेतले.
तर आज आहे makar sankranti. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे आणि आता नाश्त्यासाठी उपीट बनवणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असंच माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि दिवसभरात जे काय होईल मी ते तुम ते तर तुमच्यासोबत शेअर करेल.
मकर संक्रांत म्हटलं की पतंगबाजी आलीच, म्हणून मी दारात आज पतंगाची छान सुंदर रांगोळ काढली. नाश्ता केला आणि लगेचच मी पुरणाच्या स्वयंपाकाला लागले, कारण तीनच्या नंतर सुगडे ओवसायचे आहेत, त्यामुळे म्हणून म्हटलं अगोदर स्वयंपाक करून घेऊयात आणि बाकीचं नंतर बघूया. तर मी ना पहिल्यांदाच पुरणपोळीमध्ये गूळ टाकून पोळ्या बनवत आहे. बघू आता कशा लागतात.
माझं आता सगळं काय आवरले आहे, तर चला मग गेट रेडी विथ मी.
मी ही तक्षशिला साडी नेसली. त्यानंतर वेट वाईपने चेहरा छान पुसून घेते. स्किन अगोदर छान प्रेप केली की मेकअप छान बसतो. त्यानंतर चेहऱ्यावरती सगळीकडे मॉइश्चरायझर अप्लाय करते. मॉइश्चरायझरमुळे आपला चेहरा छान हायड्रेटेड राहतो आणि जेंटली मसाज करून घेते. त्यानंतर सनस्क्रीन लावते. आता बाहेर जायचं म्हटल्यावर थोडंफार ऊन असणारच, म्हणून छान सनस्क्रीन लावायची. आता स्टेप बाय स्टेप मी मेकअप करते. सगळ्यात अगोदर इथं प्रायमर लावून घेते आणि प्रायमर लावल्यावरती एक दोन ते तीन मिनटं थांबायचं आहे. त्यानंतर मी मॅकचं फाउंडेशन लावणार आहे. फाउंडेशन अगोदर आपल्या हातावरती घेऊन थोडीशी त्यात आपण जी फेस क्रीम यूज करतो ना ती मिक्स करून फाउंडेशन सगळ्या चेहऱ्यावरती लावून घेते आणि ब्लेंड ब्लेंडरने टॅप टॅप करत फाउंडेशन सगळीकडे ब्लेंड करून घेते. डोळ्यांच्या खाली डार्क सर्कल आहेत म्हणून मी इथं कन्सिलर अप्लाय करते आणि होटांच्या खाली सुद्धा थोडंसं लावते, ते सुद्धा छान ब्लेंड करून घेते. मी ना इथे हातानेच थोडासा ब्लश लावते. तुम्हाला जर मेकअप करायला आवडतंय पण येत नाही तर या स्टेप फॉलो करून तुम्ही सुद्धा मेकअप करू शकता. त्यानंतर ब्रशने लूज पावडर लावते. हा मानेला आणि कानाला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर सगळीकडे छान कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते.
नेक्स्ट स्टेप आयब्रोज फिल करून घेते. मला जास्त डार्क आयब्रोज आवडत नाहीत. त्यानंतर आयशॅडो पॅलेटचा यूज करते. आता आयलायनर आणि मस्करा. ओठांना लिप लायनरने छान मार्क्स करून घेते आणि त्यानंतर लिपस्टिक लावते. मी ना न्यूड आणि डार्क अशा दोन लिपस्टिकचं कॉम्बिनेशन करून लावलं आहे. तुम्ही लिप लायनर स्किपसुद्धा करू शकतात. लास्ट स्टेप म्हणजेच फिक्सर, छान फिक्सर सगळीकडे मारून घेतलं. तर इथे माझा सिंपल असा मेकअप करून झालेला आहे. आता ज्वेलरी घालते. तुम्हाला माझा हा लुक कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर अगोदर अगोदर मी घरीच सुगड पूजन करून घेते. मी अगोदरच सगळी तयारी करून ठेवली होती. मी जसं माझी आई करते तसंच ही पूजा करते. कसं असतं ना, आपण जे बघतात ना तेच शिकतो. तर छान सुगड पूजन करून घेते आणि त्यानंतर मला ओसायला मंदिरात सुद्धा खाली जायचं आहे. मंदिरामध्ये आले, ओसून घेतलं आणि त्यानंतर पाच बायकांच्या ओट्या भरल्या. असे सण आपण चार चौघ मिळून करतो ना तर खूप भारी वाटतं.
घरी आले तर तोपर्यंत भाऊ आणि हे सुद्धा ऑफिसवरून आले होते. तर मग काय आपण किती नटलात थटलात तरी आपल्याला आपली काही कर्तव्य पार पाडावीच लागतात. घरी आले आणि लगेचच मग काय पोळ्या बनवायला घेतल्या. मी पोळ्या बनवायच्या ठेवल्या होत्या, कारण पुरणपोळी ही गरम गरमच खायला छान लागते. नंतर मग काय सगळेजण लगेचच आम्ही जेवायला बसलो. मस्त असा आज पुरणपोळीचा जेवण केलं.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि नेहमी गोड गोड कमेंट करा. चला, गुड नाईट, बाय.